प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, TET paper 1 आणि 2 मध्ये इतिहास भूगोल या विषयातील परीक्षेला आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण की TET शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पात्र होण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणारी जी व्हिडिओंची मालिका आहे ती आपल्या VPN Guru या चॅनलवरती आपण सुरू केलेली आहे. इतिहास आणि भूगोल या विषयातील परीक्षेला आलेले प्रश्न. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे पहा, तोरणा किल्ला टिंबटिंब खोऱ्यात आहे. पहा, ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. तोरणा किल्ला टिंबटिंब खोऱ्यात आहे. कानद, जावळी, रायरी आणि मावळ. पहा, लगेच उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. पहा, तोरणा किल्ला कोणत्या खोऱ्यात आहे? त्याचं अचूक उत्तर आहे पहा कानद. पर्याय क्रमांक 1, कानदच्या खोऱ्यामध्ये तोरणा किल्ला आहे. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न, शिवराय औरंगजेब बादशाहच्या भेटीस आग्रा दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेबाचा टिंबटिंब हा वाढदिवस होता. पहा, ज्यावेळेस शिवराय औरंगजेबाच्या भेटीला आग्र्याला गेले त्यावेळेस औरंगजेबाचा कितवा वाढदिवस होता? तर 50वा वाढदिवस होता. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, परीक्षेला आलेले प्रश्न आहेत सर्व हे. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळास टिंबटिंब म्हणतात, तर त्या काळात प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. पहा, ज्या काळात इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळास प्रागैतिहासिक काळ असे म्हटलं जातं. पहा, कर्ब 16 कालमापन पद्धती टिंबटिंब या शास्त्रज्ञाने शोधली, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विलार्ड लिबी. विलार्ड लिबी या शास्त्रज्ञाने कर्ब 14 कालमापन पद्धती त्या ठिकाणी शोधलेली आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, अष्टाध्यायी अर्थशास्त्र गोरीगाथा हे ग्रंथ टिंबटिंब काळातील होत. पहा, आता अष्टाध्यायी अर्थशास्त्र गौरीगाथा हे ग्रंथ त्याचं उत्तर आहे मौर्य काळातील आहेत. कोणते? मौर्य काळातील आहेत. पहा अत्यंत दर्जेदार प्रश्न जे परीक्षेला आलेले आहेत असेच दर्जेदार प्रश्नांचं समावेश आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पहा, सहावं, खाली दिलेल्या जोड्यांपैकी बरोबर जोडी ओळखा. आता बरोबर जोडी पहा, हे खूप महत्त्वाचा प्रश्न असतात बरं का. असे प्रश्न त्या ठिकाणी आल्यानंतर आपली जमलिंग होत असते, त्याच्यामुळे आपला परिपूर्ण जर अभ्यास असेल तर आपण या प्रश्नांचं उत्तर अचूक देऊ शकतो. पहा, आता या ठिकाणी बुद्ध रचित अश्वघोष हे या ठिकाणी काय आहे, बरोबर जोडी आहे, बुद्ध रचित अश्वघोष. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, चौसाच्या लढाईनंतर टिंबटिंबने शेरशाह हे नाम धारण केले, तर त्याचं अचूक उत्तर आहे शेरखान. शेरखानने काय केलं, चौसाच्या लढाईनंतर शेरशाह हे नाव धारण केलेलं आहे. त्यानंतर सोन्याचे नाणे मोहर तांब्याचे, पहा सोन्याच्या नाण्याला मोहर म्हटलं जातं, तर तांब्याचे नाणे त्याला काय म्हटलं जातं, तर त्याचं उत्तर आहे दाम. पहा, सोन्याचं नाणं त्याला काय मोहर, तर तांब्याचे नाणे त्याला काय म्हटलं जातं, दाम. त्यानंतर नववा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी टिंबटिंब सांगण्यासाठी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. पहा, मग लोकमान्य टिळकांनी काय सांगायचं होतं तर कर्मयोग. लोकमान्य टिळकांना कर्मयोग सांगायचा होता, त्याच्यामुळे त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. त्यानंतर 10वा प्रश्न, हा देखील अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारला आलेला आहे. प्रश्न, खालील घटना योग्य कालानुक्रमे लावा. हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये आपल्याला त्या घटनांचा कालानुक्रम म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं साल माहिती असणं गरजेचं आहे. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, मुस्लिम लीगची स्थापना, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा, लखनौ करार. पहा आता मुस्लिम लीग 1906ला म्हणजेच या ठिकाणी सर्वात अगोदर काय झाले तर मुस्लिम लीगची स्थापना झाली आहे. म्हणजे दुसरा या ठिकाणी पहा दुसरा म्हणजे पर्याय क्रमांक 2 आहे मुस्लिम लीगची स्थापना, नंतर मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, नंतर लखनौ करार आणि नंतर मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर आहे. पहा कालानुक्रमे घटना लावण्याचं. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्राचीन काळी अरब टिंबटिंब होते, तर प्राचीन काळी अरब हे निसर्गपूजक होते. पर्याय क्रमांक 1 निसर्गपूजक. त्यानंतर पुढचा प्रश्न 12वा, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळ ही शासन व्यवस्थेची क्षेत्रे स्वतंत्र हवीत, त्या योग्य समाजात स्वतंत्र समता, जीवित व वित्ताची हमी निर्माण होईल, हा टिंबटिंब हा सिद्धांत आहे. तर हा सिद्धांत काय आहे तर सत्ता विभाजनाचा सिद्धांत आहे. पर्याय क्रमांक 1 सत्ता विभाजनाचा सिद्धांत. त्यानंतर 13वा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पहा चुकीची जोडी ओळखा, तर म्यानमार पोर्तुगीज वसाहत ही या ठिकाणी काय आहे, चुकीची जोडी आहे, म्यानमार पोर्तुगीज वसाहत. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, उगवत्या सूर्याचा देश असे वर्णन कोणत्या देशाचे केले जाते, तर त्याचं अचूक उत्तर आहे जपान. उगवता सूर्याचा देश कोणता, जपान. त्यानंतर पहा हा प्रश्न आलेला आहे. पहा डिफरेन्स क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना कुणी केली? पहा तुम्ही काय उत्तर देणार तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. पहा डिफरन्स क्लासेस मिशनची स्थापना त्यांनी केली, पण एज्युकेशन या ठिकाणी एज्युकेशन सोसायटीची स्थापना कुणी केली तर त्याचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. डिफरन्स क्लासेस मिशन विठ्ठल रामजी शिंदेंनी सुरू केलं, पण एज्युकेशन सोसायटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली आहे. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, हुतात्मा स्मारक टिंबटिंब येथे आहे, तर हुतात्मा स्मारक कुठे आहे, मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा 17वा प्रश्न, यमुना पर्यटन या मराठीतील पहिल्या कादंबरीचे लेखक कोण? पहा मराठीमधील देखील हा प्रश्न आहे आणि इतिहासामधील देखील हा प्रश्न आहे. यमुना पर्यटन या मराठीतील पहिल्या कादंबरीचे लेखक आहेत बाबा पदमजी, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 18वा प्रश्न, विल्यम फ्रिस्गिन या टिंबटिंब संशोधकाने चलचित्र करणाऱ्या कॅमेऱ्याचा शोध लावला, तर त्या ठिकाणी ब्रिटिश शास्त्रज्ञ आहे. पहा विल्यम फ्रिस्गिन या ब्रिटिश संशोधकाने चलचित्रण करणाऱ्या कॅमेऱ्याचा शोध लावला. त्यानंतर पुढचा प्रश्न, गुजरातमधील विजयानिमित्त फतेपूर शिकरी येथे बुलंद दरवाजा टिंबटिंब यांनी बांधला. तर बुलंद दरवाजा कुणी बांधलाय? तर त्याचं अचूक उत्तर आहे अकबर. अकबर बादशाहने काय केलंय? गुजरातमधील विजयानंतर फत्तेपूर शिक्री येथे बुलंद दरवाजा बांधलेला आहे. त्यानंतर पाम्पई हे टिंबटिंब संस्कृतीतील ठिकाण युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते. तर पाम्पई हे रोमन संस्कृतीतील ठिकाण. त्यानंतर 21वा प्रश्न आहे पहा, पंचायती राजचा टिंबटिंब हा पायाभूत घटक आहे. तर पंचायत राजचा ग्रामपंचायत हा काय आहे? पायाभूत घटक आहे. म्हणजे 21व्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ग्रामपंचायत. त्यानंतर 22वा प्रश्न आहे, टिंबटिंब ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे. पहा त्याचं उत्तर आहे स्थायी समिती ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 23वा प्रश्न या ठिकाणी लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या टिंबटिंब इतकी असते. तर लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या ही 550 इतकी असते, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 24वा प्रश्न, पंचायती राजव्यवस्था निर्माण करण्याचा प्रमुख उद्देश कोणता? तर त्या ठिकाणी राज्यकारभारात लोकांचा सहभाग वाढवावा, ग्रामीण भागाचा विकास व्हावा हे पंचायत राज व्यवस्थेतील निर्माण करण्याचा प्रमुख उद्देश त्या ठिकाणी आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय टिंबटिंब येथे आहे. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय हेग या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 25वा प्रश्न, 26वा प्रश्न काय आहे 26वा प्रश्न? तर त्या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे की 1945 साली पंचशील तत्वे कोणी मांडली? तर 1945 साली पंचशील तत्वे ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेली आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 27वा प्रश्न पहा, 27व्या प्रश्नामध्ये आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे घोषवाक्य टिंबटिंबचे आहे. आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे टिंबटिंबचे घोषवाक्य आहे. तर त्याचं उत्तर आहे मानवाधिकाराचा वैश्विक जाहीरनामा यांचं हे घोषवाक्य त्या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा 28वा प्रश्न, इसवी सन 1215 मध्ये इंग्लंडच्या राजाच्या हक्कावरील काही मर्यादांचा स्वीकार करावा लागला. हा करार टिंबटिंब नावाने प्रसिद्ध आहे. तर त्याचं अचूक उत्तर आहे मार्गा चार्टा, मॅग्ना चार्टा, मॅग्ना चार्टा नावाने प्रसिद्ध आहे. कोणता? मॅग्ना चार्टा. त्यानंतर 29वा प्रश्न, तर 29वा प्रश्न आहे पुढीलपैकी कोणत्या देशात राजकीय पक्ष नाही? पुढीलपैकी कोणत्या देशात? चीन, इजिप्त, क्युबा, कतार. तर कतार या देशामध्ये राजकीय पक्ष नाही, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 30वा प्रश्न आहे, चीनमध्ये नेहमी टिंबटिंब पक्षाचे सरकार असते. तर चीनमध्ये नेहमी कम्युनिस्ट पक्षाचे सरकार असते, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा 31वा प्रश्न आहे पहा, सूर्यमालेत लघुग्रह खालीलपैकी कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान आहेत? पहा आता सूर्यमालेतील लघुग्रह खालीलपैकी कोणत्या दोन ग्रहाच्या दरम्यान आहेत? त्याचं अचूक उत्तर आहे मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान लघुग्रह आहेत. पहा खालील पर्यायापैकी बहिर्ग्रह कोणता, म्हणजे बाहेरचा ग्रह कोणता? तर त्याचं अचूक उत्तर आहे शनी हा खालील पर्यायातील बहिर्ग्रह आहे. पहा त्यानंतर पुढचा प्रश्न, विषुववृत्तीय भागात दररोज दुपारनंतर पडणारा पाऊस कोणता? विषुववृत्तीय भागात दररोज दुपारनंतर पडणारा पाऊस कोणता? तर त्याचं अचूक उत्तर आहे आरोह पर्जन्य, म्हणजे आरोह पाऊस त्या ठिकाणी पडतो. त्यानंतर 34वा प्रश्न आहे, टिंबटिंब हा सर्वात मोठा महासागर आहे. तर त्याचं अचूक उत्तर आहे पॅसिफिक हा सर्वात मोठा महासागर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, चंद्र पूर्णतः झाकला जातो त्या स्थितीतील ग्रहणाचा प्रकार असतो. तर खग्रास चंद्रग्रहण, खंडग्रास चंद्रग्रहण, कंकणाकृती यापैकी नाही. तर चंद्र पूर्णतः झाकला जातो या स्थितीत ग्रहणाचा प्रकार आहे खग्रास चंद्रग्रहण, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढचा 36वा प्रश्न आहे पहा, जमिनीच्या आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागास टिंबटिंब असे म्हणतात. जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत गेलेल्या भागास काय म्हटलं जातं? तर आघात असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? आखात. आखात असं म्हटलं जातं. जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागास आखात असे म्हटलं जातं. त्यानंतर किनाऱ्यालगत असलेल्या समुद्रात बुडालेली सर्वात उथळ भाग म्हणजे त्या ठिकाणी भूखंड मंच. किनाऱ्यालगत असलेला समुद्रात बुडलेली सर्वात उथळ भाग म्हणजे काय? तर भूखंड मंच. त्यानंतर जगातील सर्वात खोल गर्ता कोणती गर्ता आहे? जगातील सर्वात खोल तर मरियाना गर्ता. मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता आहे पहा. त्यानंतर जगातील सर्वात मोठे वाळवंट व सर्वात जास्त लांबीची नाईल नदी असलेला खंड कोणता? तर त्याचं अचूक उत्तर आहे आफ्रिका खंड. सर्वात मोठे वाळवंट आणि जास्त लांबीची नदी नाईल या खंडात आहे, आफ्रिका खंडात. टिंबटिंब हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. तर हॉलिवूड. हॉलिवूड हे काय आहे? चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. त्यानंतर त्या ठिकाणी पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये टिंबटिंब खनिजे आढळतात. चला सांगा, पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये कोणकोणते खनिजे आढळतात? तर निकेल आणि लोह, पर्याय क्रमांक 3 निकेल व लोह. त्यानंतर 42वा प्रश्न आहे पहा. पहा हे जे सर्व प्रश्न आहेत ते 2025चा TETच्या पेपरमधले प्रश्न आहेत. पहा एक विश्वसनीय माहितीद्वारे हे प्रश्न आपण त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, त्याच्यामुळे नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा. पहा अग्निजन्य खडकातील गॅब्रो या मूळ खडकापासून कोणता रूपांतरित खडक तयार होतो? तर त्याचं अचूक उत्तर आहे सर्पेंटाईन. सर्पेंटाईन हा गॅब्रे या मूळ खडकापासून तयार होणारा रूपांतरित खडक आहे. पहा, चीनमधील लोएसचे मैदान हे वाहून आणलेल्या वाळूच्या सूक्ष्म कणांच्या निक्षेपणातून तयार चीनमधील लोएसचे मैदान हे टिंबटिंबच्या वाळवंटातून वाहून आणलेल्या वाळूच्या सूक्ष्म कणांच्या निक्षेपणाने तयार झालेले आहेत. तर गोबीच्या, कोणत्या? गोबी, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती? तर डार्लिंग. ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती आहे? डार्लिंग. त्यानंतर 45वा प्रश्न आहे, गॅट या जागतिक संघटनेची स्थापना कधी झाली? तर गॅट या जागतिक संघटनेची स्थापना 1948ला झालेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. त्यानंतर 47वा प्रश्न, दक्षिण महाराष्ट्रातील लोहखनिजाचे साठे असलेला जिल्हा कोणता? तर त्याचं अचूक उत्तर आहे सिंधुदुर्ग. त्यानंतर पुढचा प्रश्न, बौद्धिक क्षमतावर आधारलेल्या विशेषीकरण सेवा व्यवसायाचा टिंबटिंब व्यवसाय म्हणतात. तर चतुर्थक. बौद्धिक क्षमतेवर आधारित व्यवसाय कुठं? चतुर्थक व्यवसायामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा खूप महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी, कमीत कमी जमिनीच्या क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन काढणाऱ्या शेती प्रकारास काय म्हणतात? तर पहा, कमीत कमी उत्पादन आणि असणार म्हणजे कमीत कमी जमिनीच्या क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन काढणाऱ्या शेतीच्या प्रकारास सखोल शेती असे म्हणतात, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 50वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील अतिदुर्गती एकमेव महामार्ग टिंबटिंब आहे मुंबई पुणे. महाराष्ट्र राज्यातील अतिदुर्गती एकमेव महामार्ग मुंबई पुणे हा आहे पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न, तिस्ता आणि ब्रह्मपुत्रा या नदींच्या दरम्यान येणारा हिमालयाचा भाग टिंबटिंब नावाने ओळखला जातो. तर त्याचं अचूक उत्तर आहे पूर्व हिमालय या नावाने ओळखला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, पंजाबचा राज्य पक्षी कोणता? तर बांस गरुड हा जो आहे तो पंजाबचा राज्यपक्षी आहे पहा. त्यानंतर पुढचा 53वा प्रश्न पहा. 53वा प्रश्नामध्ये विचारण्यात आलाय, अंबाला हे शास्त्रीय उपकरणांची निर्मिती करणारे शहर असल्याने त्यास टिंबटिंब शहर म्हणतात. तर विज्ञान शहर असे म्हणतात. पहा, शास्त्रीय उपकरणं त्या ठिकाणी निर्मिती केली जाते अंबाला या ठिकाणी, म्हणून विज्ञान शहर म्हटलं जातं. त्यानंतर 54वा प्रश्न आहे पहा, उत्तर व दक्षिण भारतातील प्रत्यक्ष सीमारेषा म्हणून ओळखली जाणारी पर्वतरांग कोणती? पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न, उत्तर व दक्षिण भारतातील प्रत्यक्ष सीमारेषा म्हणून ओळखली जाणारी पर्वतरांग ही आहे विंध्य पर्वत. त्यानंतर रेषालेख व स्तंभालेख हे टिंबटिंब आहे, तर एकमितीय आकृती, रेषालेख आणि स्तंभालेख ही एकमितीय आकृती आहे. त्यानंतर अँडीज पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर अँडीज पर्वतातील सर्वात उंच शिखर माउंट ॲकनाक्वागुआ पहा, माउंट ॲकॉन्काग्वा हे जे आहे ते अँडीज पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. त्यानंतर टांझानिया आफ्रिकामधील मृत ज्वालामुखी कोणता? तर त्याचं अचूक उत्तर आहे पहा, टांझानियातील जो मृत ज्वालामुखी आहे तो आहे माउंट किलिमांजरो. माउंट किलिमांजरो हा या ठिकाणी टांझानिया आफ्रिकामधील मृत ज्वालामुखी आहे. पहा, त्यानंतर 58वा प्रश्न, खालीलपैकी कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही? पहा, गोड्या पाण्याचे सरोवर नाही विचारले हा, तर सांबर हे गोड्या पाण्याचं सरोवर नाही. पहा, ते खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे आणि इतर सर्व हे गोड्या पाण्याचे सरोवर आहेत, मान सरोवर, उलर सरोवर, दाल सरोवर. त्यानंतर 59वा प्रश्न, कॅनेडियन राष्ट्रीय लोहमार्ग पश्चिमेकडील ब्रिटिश कोलंबिया आणि टिंबटिंबला जोडतो. तर त्याचं अचूक उत्तर आहे नोव्हा स्कॉटियाला जोडतो. त्यानंतर 60वा प्रश्न, त्या ठिकाणी नीती विनोद हा ग्रंथ कुणी लिहिला? त्याचं अचूक उत्तर आहे बेहरामजी मलबारी यांनी नीती विनोद हा ग्रंथ लिहिलेला आहे. अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी TET paper 1 आणि 2 यामध्ये 2025च्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण की शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पात्रता होण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दर्जेदार प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.